नमस्कार मंडळी, मी जया, aapl gao या यूट्यूब चॅनलवर मी बनवणार आहे नवीन रेपी रेसिपी भुईमुगाच्या उकडलेल्या शेंगा. तर बघा, मी घेतल्या अर्धा किलो शेंगा घेतल्या, ओल्या शेंगा. चला पुढील कृतीकडे वळूया. आपण घेतलं एक भांडं, त्यात टाकून घेऊया शेंगा. यात टाकूया पाणी, कारण याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण पूर्ण माती काढून घ्यायची आहे. आज आहे स्मार्ट अपरा एकादशी, त्यामुळे दुसरं फराळाचं न खाता शेंगाच आपल्याला हे करायचे, उकडायचे. हे बघा, छान असं धुवून घ्यायचे. हे तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे पूर्ण माती निघून जाईल, मातीचा सुगंध निघून जाईल. हे बघा, खूप घाण पाणी निघालंय, पूर्ण मातीचं पाणी आहे, कारण या शेंगा मातीत राहतात. पाणी फेकून देऊया, परत धुवून घेऊया. हे बघा, माती याची निघून गेली आहे. परत एकदा स्वच्छ धुवून घेऊया, परत एकदा धुवून घेऊया. हा उन्हाळी भुईमुंग आहे. हे बघा, आपला स्वच्छ अशा धुवून झाल्या शेंगा, वरच्या वरचं काढून घ्यायच्या. हे बघा, आता स्वच्छ पाणी निघालंय. चला पुढील कृतीकडे वळूया. त्यासाठी घेतलाय आपण कुकर. कुकरमध्ये या शेंगा टाकायच्या आहे आपल्याला. यात टाकायचे आपल्याला दोन ग्लास पाणी आणि यात टाकायचे आपल्याला मीठ, कारण शेंगाची साल जाड असल्या कारणानं यात भरपूर असं मीठ पाहिजे. मी टाकणार आहे दोन चम्मच मीठ, आणि चव फार छान लागते. बघा, दोन चम्मच मीठ. आपण झाकण लावून देऊया. याच्या पाच शिट्ट्या काढायच्या आहे आपल्याला. चला पुढील कृतीकडे वळूया. चला आपण गॅस पेटवून घेऊया. आता याचे चांगले पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे आपल्याला. हे बघा, आपल्या शिट्ट्या व्हायला लागल्या.
आपल्या तीन शिट्ट्या झाल्या आहेत. याचप्रमाणे आपण त्या काढून घेऊया व गॅस बंद करूया. हे बघा, आपला कुकर थंड झालाय. आपण याला खोलून घेऊया, याला खाली वर करून घेऊया. मी घेतलाय एक टोप, त्यावर ठेवली चाळणी, याला गाळून घ्यायचंय. हे बघा, छान असे उकडले, गरम आहे सध्या. हे बघा किती असे छान दाणे निघाले, मस्त असे शिजले. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, स्मार्ट अपरा एकादशी निमित्त आपलं फराळाचं तयार झालं आहे, शेंगा उकडून तयार झाल्या आहेत. चला, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.
ठीक आहे.